Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आज माझी मॉर्निंग एवढ्या लवकर झाली आहे ना, आज मी लवकर उठले होते. लवकर उठले, पाणी वगैरे भरलं, आंघोळ केली आणि पीठ मळलं, चाय ठेवला. त्यानंतर बोललं काय करायचं पीठ मळेपर्यंत. मग त्यानंतर मी सकाळ सकाळ कपडे सगळे धुवून घेतली. आरू पण अजून उठली नाही, आरूचे पप्पा पण अजून उठले नाहीत. इथे मी कपडे धुवून ठेवलेले, ते पण मी का ते ठेवलेत वरती टेरेसवरती सुकत टाकायला जायचं आहे. ते म्हणलं आरूला घेऊन जाईन, तेवढीच तिला सनलाईट पण भेटेल. आणि आरूचे पप्पा झोपलेले आहेत, त्यांना गरम गरम चपाती लागते म्हणून मी असं करून ठेवलं आहे. आता जेव्हा ते उठतील तेव्हा मग मी चपात्या करायला लागेल. दोन तीन दिवस तुम्ही बघितलंच असेल की घरामध्ये मी सांगितलं होतं की म्हणजे सामान संपलेलं आहे. सो काल त्यांनी जाऊन सगळं सामान वगैरे आणलं, मी बा डब्यामध्ये भरून ठेवलं. आणि चक्कीमध्ये सुद्धा गेले होते दळण घेऊन, पण तिथं काय मला चक्की बंद होती म्हणून मी परत आले घरी. तर हे बोलले तुझ्याच्याने दळण वगैरे होत नाही का, असं तसं आमच्या दोघांचं झालं बोलणं. त्यांना इतकी सवय लागली आहे सकाळ सकाळ चाय चपाती खायची. चाय चपाती जेव्हा खात नाहीत ना तेव्हा असं त्यांना वाटतं की मी नाश्ताच नाही केला, असं तसं भरपूर चाललेलं असतं त्यांचं. जे आज आज मग काल त्यांना मी काल चक्कीमध्ये ठेवायला गेली होती, ते बोलले अर्ध्या तासांनी या. मी अर्ध्या तासांनी गेले तर काय दळच नव्हतं. त्यानंतर ते चक्की लावून गेले. मग संध्याकाळी मला ते दळण भेटलं. मग आत्ता मी सकाळ सकाळ चपाती केली. आता उठल्या उठल्या खुश होतील ते चपाती बघून. सो आज मी खरंच एवढ्या लवकर उठून मी सगळी कामं केलीत ना, मलाच असं वाटते की एवढ्या लवकर कशी काय उठली. नंतर बाहेरचा कट्टासुद्धा धुवून घेतला मी, कटके वगैरे धुवून ठेवले. ते झोपलेले असतात आणि मी एकटे असले मी दरवाजा बंदच ठेवते, मला आवडत नाही. सो सगळं घर बघा मी एकदम क्लीन ठेवलेलं आहे. जे पण मला कमेंट करतात की साफसफाईच्या नावाने बोंब असते, सो त्यांच्यासाठी स्पेशली. सो बघा तुम्ही मी घर किती साफ ठेवलेलं आहे. आज मी एवढ्या लवकर का उठलेले आहे ते पण एक महत्त्वाचं कारण आहे, कारण काल जे बाजार आणला होता ना त्याला ना डबे कमी पडायला लागले आहेत. एकाच मोठ्या डब्यात मी सगळं सामान ठेवलं आहे, ते मला अजिबात आवडत नाही. जसं लागेल तसं घ्यायचं एक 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 एक, ते जरा वेगळंच वाटते मला. सो मी आता जी मा भांडी आहेत ना शेवटच्या बेडरूममध्ये, तिथून मी जाऊन काही मला लागणारी भांडी आहेत ते आणणार. जरा मोकळं मोकळंच वाटते, तसं भांडी वगैरे काय ठेवले नाही असं वाटते, हे पण जरा मोकळं वाटते. सो तिकड डबे वगैरे आणेन, ताट तांब्या पेल्या आणेन ना तेव्हा हे जरा भरल्यासारखं वाटेल आणि मग किचन एकदम छान दिसेल. सो चला पहिली तर मी चपाती करून घेते.
नाश्ता करते का जेवण करते सकाळ सकाळ?
नाश्ता चहा घेतला.
नाही.
मग हे काय आहे नाश्त्याला? हे काय आहे?
रात्रीची भाजी होती ती घेतली मी.
मग रात्रीची भाजी घेतली तर भात पण घ्यायचा ना सोबत.
भात नको. नाश्त्याला काय भात खातात का?
मग कालवण खाते आणि बोलते भात खायचा का नसतो नाश्त्याला. कालवण खायचं तर भाकरी घ्यायची, भात घ्यायचा, सगळं खायचं सोबत.
नको. काय नाश्त्याला काय एवढा पोट भरून नाश्ता करतात का तुम्ही? थोडासा हलकासा करतात.
अरे मग ते चहा आणि चपाती ठीक होती ना तुला.
रात्रीची शिल्लक भाजी आहे म्हणून खातीये.
मग ते गरम केली असेल, दुपारी खाल्ली असेल तू.
नको, चांगली लागते चपाती सोबत गरम गरम भाजी खायला. गाईज, मी यांची वाट बघून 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 चपात्या करून टाकल्या, नाश्ता पण केला. हे आत्ताशी उठलेत. हम्म आलाय, घेऊया थांबा. नाश्ता बी करून टाकला. आता इथं आरूला ना दूध चपाती केली, ती पण उठलेली आता. चिनू मला उठले नाही. चालली कुठं? इचम इचम काय कधी बोलायची तू? कुठं चकली? कुठं चकली? चक्कीत कालच जाऊन आले मी. दे इकडे चप्पल, घाण आहे ती. चल नाश्ता करायचा आहे, हात धुवून येऊया. चला चल. शी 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 शी. आताच मी कपडे वगैरे सगळे सुकत टाकले माझे. तोपर्यंत सकाळची कामं सगळी झालेली. आता दुपारचं जेवण बनवायचं आहे आणि त्यानंतर मग त्यानंतर ना त्याच्या आधीच मला सगळी भांडी काढायची आहेत. मी यांच्या मागं लागले की चला त्या बेडरूममध्ये जाऊया आणि आपण भांडी काढूया, तर हे ऐकतच नाही. न्यू सॉन्ग रिलीज झाले, न्यू सॉन्ग. इकडे चल. माझं चार्जर तू टाकून देशील बाहेर, तुझं सगळं माहिती आहे. बाहेर सामान टाकून काय करते, जे पण सामान आहे, चार्जर म्हणा, लसूण वगैरे काय असेल ते ना, ते सगळं सामान घेते आणि त्या गॅलरीच्या बाहेर टाकून देते. काल मी आणलेला लसूण तिकडून उचलून आज पण चार्जर टाकायला नेला होता. सो पहिले आता तिला मी आंघोळ घालते, फ्रेश करते. दिवसभर उठल्यापासून अशीच खेळत बसली आहे. काय पाहिजे तुला? हम्म? माझी चप्पल घालून कुठे चालली तू?
रोज तसंच आहे, दोन चप्पल घालायच्या पायात मोठ्या, उलट्या ह्या पण चला.
असं का करते? ते जाऊ सगळं. चला आता तुम्ही माझ्यासोबत भांडी काढू लागा. तिथं मला शेवटच्या आय पिल्लू, चल या शेवटच्या बेडरूममध्ये ना जरा मला जायला भीतीच वाटते, कारण जास्त दिवस झालं सामान ठेवलेलं आहे, उगाच काय असलं बिसलं म्हणजे.
पडल ना तिथं, पडल ना. आज चौदावा दिवस आहे इथे आलेला आणि ही आज सामान काढा घेतलं यांनी.
असं नाही हो काय, रोज मी बोलते, तीन दिवस झाले मी म्हणते की मला सामान काढायचं सामान काढायचं, पण तुम्हीच येत नव्हता म्हणून ते सामान राहिलं होतं.
ते तुला सुटणार आहे का आज गाठ?
हो बाजूला चल.
हम लड़कियां हैं, हम सब कुछ कर सकते हैं. कापून टाकू का?
लड़की है, सब कुछ कर सकती है.
एकच मिनिट, ठीक आहे. अरे यार, इतकं पॅक बांधतात का?
इकडे हे बोललं तरी मला ऐकत नाही. दोन मिनिटाचं काम नाही ते खोलायचं, पण तू सगळं वाट लावून टाकशील.
मला ना पण नाही म्हणून तसं होतं. अरे नको, हम लड़कियां हैं, हम कुछ भी कर सकते, समझे? होय, काय सांग.
ठेवा.
आताच मी सामान काढणार, मी नंतर नंतर नाही सामान काढणार ना.
ऐक, आज मुहूर्त भेटला का तुला सगळं सामान काढायचा?
हम्म. हा ना. काय काय काढलं माहिती आहे का मी?
हा.
सहा डबे काढलेत मोठे मोठे.
बघू.
मधून सरता का मॅडम?
डबे या साईडला ठेवणार असेल इकडे सारखं.
ठीक आहे, चार आहेत. हे पाच डबे काढले.
सहा बोललीस ना?
एक डब्बा हो, ठीक आहे, पाच डबे आहेत.
पाच डबे.
पाच डबे काढले आणि हे छोटे छोटे साखर, चायपत्ती आणि हळद वगैरे ठेवायला ना, तीनच आहेत हे वाले.
किती आहेत? हम्म, ठीक आहे, साईडला ठेव.
तुला इकडे ठेवा. त्यानंतर ना चमचे इथं तिथं पडतात ना, चमचे ठेवायला काढलं. आणि हे तुम्हाला प्लेटिंग करून जेवण द्यायला एक मोठं ताट काढलं. त्यानंतर पुरणाची चाळण काढली.
होळी जवळ आले म्हणून.
हम्म. आणि कुकरचा मोठा डबा आहे ना, कुकरचा कुकर मोठा आहे ना, मग त्यात डबे ठेवता येतो व्यवस्थित. मग डबे काढले आणि हे चाळायला चाळण लागत होती, तिथं नव्हते, मग पोह्याची चाळण काढली. आणि मसाल्याचा डब्बा मसाल्याचा डब्बा काढला. जिरा मोहरी आता व्यवस्थित बसेल. आता हे पक्कड तुम्हाला लागत होती, पक्कड काढली. आणि एक ओलादनं खराब व्हायचं तर दुसरं लागायचं, मग ते पण काढलं.
दुसरी पकड आहे ना ती दुसरी पकड, त्याने मला ते जमतच नाही पकडायला.
सवय नाहीये मला पण तसंच व्हायचं. मी रोज म्हणते की काढीन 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 भांडी, पण तसं रोज राहून जाते, काय ना काय काम येते आणि राहून जाते. मग आज फायनली काढलं ते वीस.
टोप कुठले? दोनच काढले.
हां, सहा होते, इकडे पण आहेत अजून, मग दोनच काढले.
हां.
आणि हा झाऱ्या काढला, कधीतरी भजी वगैरे केली का फ्राय करायला. एवढ्या भांड्यासाठी मला किती तीन चार दिवस झाले लागले. आता हे सगळे घासते आणि यात व्यवस्थित सामान भरून ठेवते. सो गाईज, दुपारचा टाईम आहे. आरूसाठी खिचडी बनवलेली आहे, आमच्यासाठी मसुरीची डाळ बनवलेली आहे आणि सफेद भात केला आहे आणि चपाती. आरू इथे खेळते, तिला भूक लागली, पण ते कुकर जास्तच गरम आहे त्यामुळं मी काय ओपन नाही केलं. आताच एक शिट्टी झालेली आहे. वगैरे झालं, त्यानंतर मग आरूला झोपवली. आरूला झोपवलं की मग ते भांडी वगैरे घासेन मी, नंतर मी माझी कामं करेन. झोप आली तुला?
पायरीवरती बसली की हिला पण पायरीवरती बसायचंच असतं. पप्पी दे, कशी पप्पी द्यायची मला? पप्पी देऊन दाखव की. पप्पी दे ना. पप्पी पण देत नाही. दे ना बाबू पप्पी. लागली ना त्यामुळे सारखी इकडं तिकडे इकडं तिकडं करते. जे पण भांडी काढली होती ना तिने हॉलमध्ये थोडी, अजून किचनमध्ये थोडी, अशी सगळी भांडी इकडे तिकडे केलेत. पर्यंत हिला झोपवत नाही ना तोपर्यंत मला माझा टाईम भेटत नाही. मला मोबाईल बघता येत नाही, कोणती ॲक्टिव्हिटी करता येत नाही, काय नाही.
फायनली गाईज, निकोने लग्नात भेटलेली भांडी वापरायला काढलेली आहेत, सगळे घासून घेतलेत. किती मस्त दिसत ना चकाचक एकदम.
नवीन आहेत ना म्हणून.
नवीन भांडी भारी वाटतात बघायला.
काळजी काढली होती, सामान भरून ठेवायचं ना, सुकतील, सुकलं की मग पुसून ठेवेल.
फ्रेश एकदम. हा बरं गेलं.
हे सुकलं की पुसले पुसायची तुम्ही आणि तुम्हाला पाहिजे असं ठेवायचं.
तू ठेवलीस तरी चालतील, असं काही नाही.
काय यार, लगेच पलटी मारली.
तू ठेवलीस तरी चालतील, मला आवडतील. उलटं हे बायकांचं काम आहे ना, चांगलं असतं ठेवायचं बिवायचं पट सामान.
पण माझ्यापेक्षा तुम्हाला एक्सपिरियन्स जास्त आहे.
नाही नाही, मला एक्सपिरियन्स असं बाहेरच्या कामात आहे, घरातल्या कामात नाही एवढा.
नाही नाही, ह्यापेक्षा. हॅलो गाईस, आरूला झोपवल्यापासून काम करते. ते भांडी वगैरे काढली होती ना ती सगळी घासली घासली, त्यामध्ये सामान सगळं भरून ठेवलं. मी तुम्हाला दाखवते. असे डबे वगैरे त्यात सामान भरून ठेवलं. वरती मला जे लागणार आहेत ते सामान ठेवलं आणि नवीन नवीन भरणे आहेत ना त्यात पण सामान ठेवलं. वरती एक लाईन शिरे डबे लावले आणि हा मसाल्याचा डब्बा एका बाजूला ठेवला आहे. वरतून इकडं भांडी लावली. आणि आता संध्याकाळचा टाईम झाला आहे म्हणून आरूसाठी रवा बनवला आहे आणि आमच्यासाठी ब्लॅक टी. किचन आहे पण ह्याला सेट करायला मला जवळजवळ दिवस जातोय. आल्यापासून माझं किचनच नीट करायचं चाललं आहे. म्हणजे हे इथं सारखं सारखं किचनमध्ये चेंजेस चालू आहेत की हे इकडे ठेवायचं, ते तिकडे ठेवायचं, पटत नसलं की परत दुसरीकडे जागा त्याची बदलायची, हेच माझं चालू आहे. पण आता मी फायनल केलेलं आहे, म्हणजे असं छान वाटतंय. मी टेरेसवरून सगळी कपडे आणली होती, सो आरू सगळी हॉलमध्ये आणून ठेवते. का आरू का अशी करते? घड्या घालायच्या मग नीट ठेवायची का आणून ठेवायची इथं? वरतून पाय देऊन बसते त्यावरती. मी बोलते इतका उशीर ही इकडं का करते, इकडं तिकडं का करते, तर येऊन बघते तर ही सगळी कपडे इकडं आणते. चल या इकडे घेऊन घड्या घालून ठेवूया. तिचा रवा होतोय म्हणून ती खेळते इकडं तिकडं.